छत्रपती संभाजीनगरचे महाआघाडीचे उमेदवार, माजी खासदार आणि शिवसेना नेते चंद्रकांतजी खैरे आमच्यासोबत आहेत. खैरे साहेब, JNC City News मध्ये मी आपलं स्वागत करतो. आम्हाला सांगा की ही उमेदवारी घोषित झाल्यानंतर नेमक्या आपल्या काय भावना होत्या?
माझ्या <clears throat> जर डिक्लेरेशन झाल्यानंतर मला थोडा आनंदच झाला. म्हणजे तेच परमेश्वर आणि शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने, उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आदित्य ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली पाच वर्ष परत तुमची सेवा अधिकृतपणे करण्याची ही संधी मला प्राप्त झाली. ही माझी शेवटची निवडणूक आहे. पण त्याच्यानंतर मी मात्र जसं शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे हे शेवटपर्यंत काम करत होते, तसं मी सुद्धा पक्ष संघटनेचं काम शेवटपर्यंत करेन, नागरिकांची सेवासुद्धा करता येईल. पण <clears throat> अधिकृतपणे जे मागच्या वेळेस आपण आपला पराभव झाला होता किंवा केला होता काही लोकांनी, तो पाच वर्षाचा कार्यकाल असं भरून टाकायचा की लोकांना दिसूच द्यायचा नाही. कम्प्लिटली त्या ठिकाणी प्रचंड मेहनत आहे यावेळेस. हे पाच वर्ष जे आहे ना, मला तुम्ही निवडून देताच, परंतु ते इतकी मेहनत आहे त्यात, आणि ते सगळं मी दिल्लीमध्ये त्या ठिकाणी पूर्ण माझं जबरदस्त वजन आहे, त्या दिल्लीच्या वजनामुळे त्या ठिकाणी जे वाटेल तसं. आता मी इथे आलो, इथे आल्यानंतर आता तसं बरेच दिवसानंतर आलो मी. इथे आल्यानंतर माझ्या डोक्यात एक कल्पना आली. दिल्लीचा आमचा बॉटनिकल गार्डनचा जो निधी असतो ते कोणालाच माहीत नाही, ते इथे आणून त्या ठिकाणी हे गार्डन अजून पॉश करायचं. म्हणजे तुम्हाला फिरताना असं वाटलं पाहिजे की मन तुमचं एकदम प्रसन्न झालं पाहिजे, असं ती माझ्या लगेच डोक्यात कल्पना आली. मी तिथे गेल्यानंतर माझी यंत्रणा दिल्लीची खूप मोठी आहे आणि त्या यंत्रणेच्या माध्यमाद्वारे मी वाटेल तसं त्या ठिकाणी या शहरासाठी, लोकांसाठी, नागरिकांसाठी खूप मोठी निधी. इथे आता मी काही दुसरं टीका करत नाही, पण हे मुद्दाम सांगतो, मागच्या पाच वर्षांमध्ये जे कोणी इथून निवडून गेले असतील किंवा जे कोणी असतील राज्यसभेत असतील, त्यांना हे जमलंच नाही आहे. मला मी वीस वर्ष होतो म्हणून त्यावेळेस मी अटलजीच्या काळात असेल, मनमोहन सिंगच्या काळात असेल, नंतर एन डी एच्या काळात होतो, जे काही मला माहीत आहे, जे काही मी करून घे जबरदस्त असं काम केलं, त्या कामाचं त्या ठिकाणी परत एकदा ह्या पाच वर्षाच्या काळामध्ये करून दाखवणार आणि लोकांची सेवा करणार आणि हा जिल्हा टॉपमोस्टमध्ये आणणार. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आल्यानंतर मला एक आनंदाचे एक आनंद वाटला, जे आता माननीय उद्धव साहेबांचं जे धोरण आहे, काही दंगली बिंगली नाही, सगळे भाईचारानं वागायचे. इथे आज या गार्डनमध्ये बाळासाहेब ठाकरे बॉटनिकल गार्डनमध्ये मी पाहिलं तर त्यावेळेस सर्व हिंदू मुस्लिम सगळे एकत्र या ठिकाणी आलेले आहे. हेच वातावरण आपल्या शहरामध्ये मी अठ्ठावीस वर्ष ठेवलं होतं, पण बाकीचे काही हैदराबादी लोक येऊन त्यांनी मागच्या वेळेस दंगल केली राजा बाजारमध्ये, जैन मंदिर, आपलं हे मंदिर, संस्थान राम मंदिर, ते तोडफोड, हे सगळं त्यांच्यामुळे झालं.
राम मंदिर.
आता लोकांना कळलं की नाही शिवसेना पाहिजे, उद्धव साहेब उद्धव साहेब कारण से कभी कुछ हुआ नाही, हे लोकांना आता कळून चुकलं. आणि म्हणून त्यासाठीच मला शहर शांत ठेवण्यासाठी, शहरातील नागरिकांचा उत्साह वाढवण्यासाठी, दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये इंडस्ट्री आणण्यासाठी, कारण रोजगार हा त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. आता तरुण मुलं त्या ठिकाणी आता नोकरीला इकडे तिकडे वन वन भटकतात, ते न भटकता ते इथेच नोकरीला लागले पाहिजे, ही भूमिका माझी आहे आणि ते मी करून दाखवणार.
साहेब, पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याच्या मतदानाच्या दरम्यान एक ट्रेंड समोर आलेला आहे की महाविकास आघाडीच्या पाठीशी दलित आणि मुस्लिम समाज हा मोठ्या संख्येनं उभा राहिलेला आम्ही परभणीत बघितला, नांदेडमध्ये बघितला, हिंगोलीमध्ये बघितला. त्या अनुषंगानं या ठिकाणी एक माझा तो प्रश्न पुढे आहे अजून की गेल्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी हिंदू मतांचं विभाजन झालं आणि म्हणून आपला पराभव झाला आणि त्यावेळेस सर्वांनाच या पाच वर्षामध्ये पश्चाताप झाल्यासारखं वाटेल, मग ते मुस्लिम समाज असेल किंवा हिंदू समाज असेल किंवा दलित समाज असेल. तर या निमित्तानं या निवडणुकीत हा ट्रेंड बघता आपण काय आवाहन करू इच्छिता?
हा ट्रेन चांगला ट्रेन आहे. देशामध्ये सत्ता बदल होण्याची ही आता वेळ आली आहे. मी या ठिकाणी सांगेन की अटलजी सुद्धा दोन टर्म राहिले राहिले मनमोहन सिंगजी दोन टर्म राहिले. आता हे जे आहे सध्याचे प्रधानमंत्री ते सुद्धा दोनच टर्म राहतील, त्याच्या पुढे जाऊ शकत नाही. त्यांनी जर समजा अटलजीसारखं काम केलं असतं, साडेचोवीस पक्षाला घेऊन चालणारे अटलजी, तर ते अजून टिकले असते पुढे. परंतु ज्या पद्धतीने जे हुकुमशाहीकडे आपण वळतोय, ते हुकुमशाही जर वळ वळली तर देश पूर्ण खड्ड्यात जाणार आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने आता दलित समाज, मी या ठिकाणी सांगतो, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना लिहिली, हे संविधान बनवलं, पण ते संविधान पूर्णपणे बदलण्याचं कटकारस्थान सुरू झालेलं आहे. आणि रिझर्वेशन, आता मराठा आंदोलनाने इतकं आंदोलन केलं, कशाकरता? रिझर्वेशनसाठी केलं ना. धनगर आरक्षण किंवा ओबीसी आरक्षण रिझर्वेशनसाठी केलं, ते रिझर्वेशन आम्ही काढून टाकू, संपूर्ण रिझर्वेशन काढून टाकू, म्हणजे रिझर्वेशन ठेवायचंच नाही असं मोदी आणि त्यांच्या गव्हर्नमेंटने आणि अमित शहाने बोलले ते. आणि म्हणून या ठिकाणी मी सांगतो की जर असं असेल तर मग कशाकरता आंदोलन करायचं इतकं? तुम्ही काढूनच टाकणार, कोणाला देणार नाही, मग न्याय हक्क कसा मिळेल? ही सगळी परिस्थिती. म्हणून सं संपूर्ण वंचित समाज, दलित समाज, बाकीचे सगळा समाज यांनी ठरवलेलं आहे की हे आपल्याला आपली घटना बदलू द्यायची नाही, जे बाबासाहेब लिहिलेली घटना. दुसरं, मुस्लिम समाजांना हे एक प्रकारचे असे भीतीदायक वातावरण निर्माण झालं आहे की एम I एमच्या सारख्या लोकांना बी टीम करायचं भारत भाजपने, आणि त्या ठिकाणी सगळं पूर्ण वाटेल तसं हे करायचं. हुकुमशाही पद्धत नाही पाहिजे, प्रेमाने तुम्ही त्या ठिकाणी राज्य करा, सगळ्या लोकांचं मन जिंका. पूर्वी कसं असायचं, भाजप म्हणायचे आमचं जनाधार आहे, काँग्रेसला जनाधार नव्हता असं म्हणायचे, पण आता उलटं झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आता माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी जी झाली महाराष्ट्रात, तीच पुढे इंडिया आघाडी झाली. आणि आदरणीय राहुलजी, सोनियाजी, शरद पवार साहेब, ममता दिदी, केजरीवालजी. आता मला सांगा, सुडाचं राजकारण काय करायचं?
हे सुडाचं राजकारण केलं की नाही, म्हणजे केजरीवालचा काही दोष नाही आहे, पण त्यांना जेलमध्ये टाकून दिलं. एका मुख्यमंत्र्यांना, दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकलं, हे लोकांना पडलेलं नाही.
हेमंत सोरेन जे झारखंडचे मुख्यमंत्री आहेत, हे ते देशातले एकमेव आदिवासी मुख्यमंत्री होते. त्यांच्या हत्येमुळे आदिवासी समाजांच्या भावना दुखावल्या गेल्या असं आपल्याला वाटत नाही?
बरोबर आहे. शिबू सोरेन त्यांचे वडील हे माझ्याकडे नेहमी यायचे. हे हेमंत सोरेन सुद्धा माझ्याकडे नेहमी यायचे, माझे मित्र आहेत. तुम्हाला सांगतो की एक आदिवासी पट्टा, मी झारखंडमध्ये सुद्धा मी शिवसेनेचं काम केलेलं आहे, त्यामध्ये माझी अनेक वेळेस भेट झाली. अक्षरशः त्या ठिकाणी आदिवासी पट्टा आहे, तो आदिवासी पट्टा तुम्ही फक्त एक आदिवासी राष्ट्रपती केले म्हणजे तुम्हाला असं वाटतं की आम्ही नाही, त्यांना मान सन्मान पण नाही दिला, राम मंदिराच्या वेळेस मान सन्मान दिला नाही, काही नाही. मग तुम्ही तुम्ही आत्तापासून द्वेष करता त्यांचा, असं झालेलं आहे. आणि म्हणून हा हे जर पाहिलं तर आता कुठेतरी त्या ठिकाणी जनता आता म्हणजे मैदानावर उतरत आहे. असं सांगतो मी पाच वर्ष त्यांच्या काळात मी शिवसेनेचा नेता होतो, पाच वर्ष, पण एकही काम त्यांच्या मंत्र्यांनी किंवा कोणी केलं नाही. कारण मंत्र्यांनी काय सांगितलं की आम्हाला आदेश आहे, आम्हाला वरतून आदेश आहे की काम करायचं नाही करायचं आम्ही सांगू. म्हणजे ही दादागिरी कशा करतात? फक्त एकमेव आमचे मित्र गडकरी यांनी खूप काम केलं आहे. आपल्या इथे सुद्धा त्या ठिकाणी माझ्या या कार्यकाळात मी सोलापूर ते धुळे, धुळे ते सोलापूर हा रस्ता पूर्ण केला, पण टनेल नाही केला. जालना रोड आणि बीड बायपास हा इतका व्यवस्थित प्लॅनिंग केले होते. जवळपास साडेसतरा हजार कोटीच्या कामाचं भूमिपूजन अटलजीच्या वाढदिवसानिमित्त केम्ब्रिजच्या मैदानावर त्या ठिकाणी झालं होतं. पण नंतर मग मी सांगितलं त्यांना गडकरींना, हे केलं पाहिजे पूर्ण. तर म्हणे माझी ही कॅसेट बरोबर ठेवा ना मग. पण सहा महिन्यानंतर मी त्यांना बोललो, अहो म्हणलं अजून काहीच नाही. तर ते म्हणे हे बाबांनी माझे पंख छाटले, या बाबांनी माझे म्हणजे माझे चेअरमन बदलला एन एच आयचा, या बाबांनी माझे त्या ठिकाणी अधिकारी बदलून टाकले आणि मला सुद्धा साईड टॅक करायला लागलं. हे वाक्य गडकरींचे माझ्यासमोर होते, म्हणजे त्यांना सुद्धा आहे, परंतु त्यांना काढणार होते, पण संघ परिवारामुळे त्या ठिकाणी ते काढता नाही आलं. मग या ठिकाणी फक्त मुख्यमंत्रीपद पाहिजे म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीने राजकारण केलं, आमची शिवसेना फोडली हो, काका पुतण्याचं भांडण लावला, शिवसेना फोडली म्हणजे हे सगळे आमची शिवसेना काय सर्वसामान्य कार्यकर्ते, म्हणजे जर असं असेल तर त्या ठिकाणी मी सांगतो तुम्हाला की या सगळ्या याच्यामुळे लोक चिडलेले आहे, आमचे शिवसैनिक चिडलेले आहे. आज तो म्हणजे एक रिक्षावाला त्या ठिकाणी जर मुख्यमंत्री बनतो, हे केवळ बाळासाहेबांच्या आशीर्वादाने, पण त्यांनी बाळासाहेबांचा आशीर्वाद सोडून दिला, फक्त नाव घेतो आणि उद्धव साहेबांना बाजूला करतो, हे बरोबर नाही आहे. मग हा जो प्रकार चालला आहे लोकांना फोडून खोके, म्हणजे आम्ही म्हणतो खोके, पन्नास पन्नास खोके घेऊन त्या ठिकाणी फोडले. तुम्ही देवेंद्रजी, मी सांगतो की तुम्ही तुमच्या या पदासाठी तुम्ही काय, तुम्हाला मोह आहे, तुम्ही त्या ठिकाणी आमची शिवसेना फोडली, मला हा राग त्यांच्यावर आहे. आणि त्याचप्रमाणे जे फुटून गेले ते आज त्यांची परिस्थिती भाजपने काय केली, जवळपास तीन चार खासदारांना तिकीटच दिलं नाही आहे. आता आमदारांना सुद्धा घबराट सुटली काय. आणि आज जे जे इथे उमेदवार त्या ठिकाणी माझ्यावर उभे ते काय होते, पण त्या उमेदवारांनी त्या ठिकाणी दारूच्या दुकानं सगळीकडे उघडले.
दारूच्या दुकाना, तुम्ही तरुणांना दारू प्या आणि पडा खाली आणि जीवन बरबाद करा.
विधानसभा मतदारसंघातले लोक म्हणतात की बा मोदींचं सरकार येणार आहे, ते म्हणतात चारशे पार जाणार आहेत आणि ते सरकार आल्यानंतर जे तर आमचे आमदार हे सडक मंत्री होणार आहेत, कारण त्या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून एक सडक तीनदा बांधली, तो पैठणचा रस्ता तो मध्येच दुभागला, असा अनुभव असल्यामुळे ते सडक मंत्री होणार आहेत.
त्यांना म्हणा विसरून जा तुम्ही, आता तुम्ही कधी पुढे येऊ शकणार नाही. फक्त चार जूनच्या नंतर जे देशातलं वा वातावरण होईल तुम्ही फक्त पाहत राहा. कारण तुम्हाला मी सांगतो, हे हे जे चाललंय यांचं ना, मी हे बनेल मी ते बनेल असं म्हणणारे कधीच बनत नसतात. पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी तुम्ही जे बोललं ते बरोबर आहे. ई जी एसमध्ये पैसे खाल्ले, पर्सेंटेज घेतलं, पाण्यात रस्ता दिला, हे वन नेशन वन इलेक्शन ठीक आहे, खर्च कमी करण्यासाठी, पण त्याचा डाव होता खूप मोठा. म्हणून हे सगळं जर झालं तर खूप मोठे देशामध्ये हुकुमशाही किंवा देशामध्ये एक प्रकारचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न, भाईचारा सगळा संपला, दंगली घडायला लागल्या, महिलावर अत्याचार व्हायला लागले, हे सगळे त्या ठिकाणी खूप आहे. लोकांमध्ये, तरुणांमध्ये बेरोजगारी, खुनाखुनी व्हायला लागले, हे सगळं त्या ठिकाणी थांबलं पाहिजे. म्हणून माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात आणि देशामध्ये त्या ठिकाणी सोनियाजी असतील, राहुलजी असतील, शरद पवार साहेब असतील, केजरीवालजी असतील किंवा ममता दिदी असतील किंवा साऊथवाले जितके पण ते सगळे संपूर्णपणे त्यांची हीच तयारी आहे की आपण सरकार हे बदललं पाहिजे आणि सरकार बदलण्याच्या तयारीत आलेलं आहे.
धन्यवाद, आपण आमच्याशी बातचीत केली. आमच्या वतीनं, माझ्या वैयक्तिक आणि J N C city न्यूजच्या वतीनं आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.